नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर काही दिवसापूर्वी आपण वाळवण रेसिपीमध्ये कोहळ्याचे सांडगे बनवले होते. तर ते सांडगे कसे बनवायचे हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलली होती की जर तुम्हाला याची भाजी बनवायचा व्हिडिओ पाहिजे असेल, रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. तर त्या व्हिडिओच्या खाली कमेंट आलेल्या होत्या की रेसिपी पाहिजे भाजीचीही म्हणून. त्यासाठी आज आपण मस्त अशी चमचमीत आणि खमंग अशी साधी सोपी एकदम साध्या पद्धतीने सांडग्याची भाजी मी कशी करते ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप सिंपल रेसिपी आहे आणि बनायलाही खूप छान बनते. तर चला लगेच आपण रेसिपीला इथं सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी इथं सर्वप्रथम साहित्य काढून घेतलेलं आहे. तर हे सांडगे आहेत जे आपण बनवलेले होते ते, तर हे छान वाळवून घेतलेले आहेत. तर आपल्या आवश्यकतेनुसार सांडगे घ्यायचे, सोबतच सुकं खोबरं आणि लसूण घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि कांदा घेतलेला आहे एक मीडियम साईजचा, तो छान बारीक असा चॉप करून घ्यायचा आहे. तर खोबरं, लसूण आणि शेंगदाणे हे म्हणजे लसूण आणि खोबरं एकत्र वाटायचे आणि शेंगदाणे आहेत ते शेंगदाण्याचं कूट वेगळं वाटायचं आहे. तर इथं आता आपण भाजी बनवतोय, त्यासाठी इथं मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये जे आपले सांडगे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. सांडगा आपल्याला तेलावरती छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. हलकेसे त्याला लालसर डाग पडायला लागले की मग सांडगा जो आहे तो काढून घ्यायचा आहे. थोडंसं तेल घालायचे म्हणजे भाजीची चवही छान येते आणि सांडगाही आपला छान असा भाजला जातो. लगेच भाजतो, खूप जास्त भाजायची गरज लागत नाही, करपू द्यायचा नाही फक्त, नाहीतर आपली भाजी जी आहे ती चव चांगली लागणार नाही, कडसर चव लागेल आणि वासही भाजीला तसाच येईल करपट. त्यासाठी हलकासा सांडगा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर इथं सांडगा जो आहे तो भाजून झालेला आहे, लगेच एका प्लेटमध्ये काढून ठेवायचा आहे. त्यासाठी तयारी करायची अगोदर, म्हणजे आपली भाजी जी आहे ती लगेच पटकन होते. तर याच कढाईमध्ये आता आणखीन थोडंसं तेल घातलेलं आहे मी. तेल घालते वेळेलाही खूप जास्त तेलाची आपल्याला इथं गरज पडत नाही आहे, कारण आपण भाजायलाही तेल घातलेलं आहे, सोबतच भाजी करतानाही तेल घालायचं आहे. ते दोन्ही तेल एकत्र शेवटी भाजीमध्येच येतं, त्यासाठी दोन्ही वेळेलाही थोडं थोडं तेलच वापरायचे. त्यासोबतच इथं मोहरी घातलेली आहे, मोहरी छान तडतडू द्यायचे. यामध्ये आता जो आपण कांदा कट करून ठेवलेला होता तो घालून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये लसूण ठेचून घालू शकता किंवा कढीपत्ता घालू शकता, पण साधी सिंपल भाजी आहे गावरान पद्धतीची, त्यामुळे असं वेगळं काहीही करायची गरज पडत नाहीये. आणि आपण अगोदर सांडगे बनवताना त्यामध्येही मसाले घातलेले असतात, त्यामुळे इथं खूप जास्त मसाले घालण्याची गरज पडत नाही. तर पाहू शकता कांदा जो आहे आपला तो छान असा लालसर भाजून झालेला आहे. यामध्ये आता जे आपलं सुकं खोबरं होतं आणि लसूण होता तो एकत्र वाटून घेतलेलं होतं ते घातलं आहे मी.
हे जरूर घालायचे, यामुळे भाजीची चव आणि दाटसरपणा खूप छान येतो भाजीला. आणि हे मला प्रत्येक भाजीमध्ये आवडतं शक्य तेवढं तर, म्हणून मी बऱ्याच भाज्यामध्ये लसूण आणि खोबरं जे आहे ते एकत्र वाटून वापरते. तर इथं जे लसूण खोबरं आहे ते छान लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत, म्हणजे छान हे हे जे कांदा खोबरं आणि लसणाचं हे जे मिश्रण आहे ते छान लालसर होईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस जो आहे तो मीडियम टू स्लोच ठेवायचा आहे, म्हणजे आपली फोडणी जी आहे ती करपत नाही आहे. तर पाहू शकता जो लसूण असतो तो अशा प्रकारे कढईला चिटकायला लागतो, म्हणजे समजायचं आहे की आपलं जे मिश्रण आहे ते छान असं भाजायला लागलेलं आहे आणि छान त्याला खालून लालसर रंग यायला लागतो, तेव्हा समजून जायचं की आपलं हे जे वाटण आहे ते छान भाजलेलं आहे. आता यामध्ये मी इथं काळा मसाला घातलेला आहे. तर अडीच चमचे मी काळा मसाला घातला आहे. तुमच्याकडे जर काळा मसाला नसेल तर तुमचा जो कुठला मसाला असेल तो तुम्ही घालू शकता किंवा लाल मिरची पावडर घाला आणि सोबतच मग कुठलाही मटण मसाला यामध्ये तुम्ही घाला किंवा गरम मसाला घाला, तशी भाजी छान होते. मसाला जो आहे तो स्लो फ्लेमवरती हलकासा या कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे आणि नंतर मग यामध्ये पाणी घालायचं आहे. मी इथं थंड पाणीच घातलेलं आहे, कारण या पाण्याला आपल्याला आता उकळी काढून घ्यायची आहे. तर आवश्यकतेनुसार अंदाजे इथं मी पाणी घालत आहे, एक ग्लास आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे. सांडगा शिजायला आपल्याला बरंच पाणी लागतं, त्यामुळे पाणी घालताना भरपूर पाणी घालायचे. नंतर भाजी जी आहे ती ग्रेव्ही आपल्या आवडीनुसार पातळ आमटी ठेवू शकतो आपण किंवा दाटसर भाजी बनवू शकतो, हे आपल्या आवडीनुसार आहे. त्यासाठी पाण्याचा वापर जे आहे ते आपल्या आवश्यकतेनुसार आणि आवडीनुसार करायचा आहे. तर मी इथं भाजीमध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. सोबतच आता आपल्या पाण्याला जे आहे ती उकळी फुटायला लागलेली आहे. छान सुरुवातीला पाणी आपलं उकळू द्यायचं आहे, म्हणजेच आपला सांडगा चांगला शिजतो. जर थंड पाणी असेल, कमी उकळलेलं असेल तर आपला सांडगा जो आहे तो व्यवस्थित शिजत नाही, कारण आपण सांडगा बनवते वेळेला उडदाच्या डाळीचा वापर केलेला असतो यामध्ये, त्यामुळे उडदाची डाळ शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे अगोदर. तर आता पाणी उकळल्याच्या नंतर एक वेळेला मी मिक्स करून घेतले आणि त्यामध्ये जो आपला भाजून ठेवलेला सांडगा होता तो इथं घालून घेतलेला आहे. गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन तीन मिनिट हे आपल्याला अगोदर शिजू द्यायचे, म्हणजे छान हे जे उकळलेलं पाणी असतं ते सांडगा सोक करून घेतो आणि सांडगा जो आहे तो व्यवस्थित आतमधून फुलतो मग, नाहीतर आतमध्ये सांडगा जो आहे तो कच्चा किंवा कडक राहतो, व्यवस्थित आपली सांडग्याची भाजी जी आहे ती शिजत नाही. तर दोन तीन मिनिट सुरुवातीला हे अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. इथं आता आपली पूर्ण भाजी तयार झालेली नाही, पहिली स्टेप झालेली आहे. आता सांडगा जो आहे तो अर्धवट शिजलेला असतो. तर पाण्याचं प्रमाण आहे ते आपल्या आवडीनुसार ठेवायचं आहे. आपल्याला सुकी भाजी पाहिजे का ग्रेव्हीची पाहिजे का आमटी पाहिजे त्यानुसार. तर आता इथं अर्धा सांडगा शिजलेला आहे. यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे.
मी सुरुवातीला शेंगदाण्याचं कूट घातलेलं नाही, कारण जे पाणी आहे आपल्याला ते घट्ट पाहिजे नव्हतं, कारण सांडगा सुरुवातीला आपला चांगला शिजला पाहिजे होता, म्हणून सुरुवातीला फक्त पाण्यामध्येच जो सांडगा आहे तो शिजवून घेतलेला होता. आणि अर्धा सांडगा शिजल्याच्या नंतर नंतर मग यामध्ये मी आता शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तर शेंगदाण्याचं कूटही आपल्या आवश्यकतेनुसार घालायचं आहे, घट्ट पातळ आपल्याला की कशी भाजी पाहिजे यानुसार मिक्स करून घ्यायचे आणि आणखीन मग झाकण ठेवायचे आणि आणखीन एक पाच ते सहा मिनिट हे शिजू द्यायचे. किंवा मग तुम्ही मध्येच चेक करा, तुमचा सांडगा जर शिजलेला असेल तर तुम्ही मग गॅस बंद करू शकता. तर पाहू शकता इथं मी हे पाच मिनिट शिजवून घेतलेलं आहे आणखीन. तर पाहू शकता चहू बाजूनी छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. तुम्हाला जर यामध्ये आमटी जास्त करायची असेल तर आमटीवरती तर आणखीन छान अशी तरी येते बाजूला वरती. तर इथं आता सांडगा पाहू शकता तुम्ही फुलून छान मोठा मोठी साईज झालेली आहे. तर तुम्हाला जर सांडगा यामध्ये कुटून घालायचा असेल तर भाजलेला सांडगा थोडासा कुटून तुम्ही घालू शकता. पातळ आमटी करायची असेल तर तशा पद्धतीने थोडासा सांडगा घाला, म्हणजे मग आमटीला आपल्या दाटसरपणा येतो. तर इथं आता सांडगा जो आहे तो छान असा शिजलेला आहे. पाहू शकता प्रत्येक सांडग्याचा कण जो आहे तो छान असा वेगळा वेगळा होत आहे. कोहळ्याचा किस असतो यामध्ये, त्यामुळे सांडगा अशा प्रकारे तुटला जातो. तो किस जो आहे तो पाणी शोषून घेतो यामधले, त्यामुळे शिजायला पाणी जास्त लागतं. तर फायनली आपली भाजी इथं छान अशी शिजून तयार झालेली आहे. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी भाजीमध्ये शेवटीला. ही आपल्या आवडीनुसार किंवा ऐच्छिक आहे, आवश्यकता असेल किंवा घरी असेल तर जरूर घाला, नसेल तर नाही घातली तरीही काही हरकत होत नाही. तर इथं आता शेवटीला आपली भाजी जी आहे ते मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. तुम्हाला जर लगेच खायची असेल तर एवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही ग्रेव्ही करा, किंवा जरा वेळाने तुम्ही जेवणार असेल किंवा टिफिनला नेणार असेल तर थोडीशी पातळ भाजी करा, कारण जशी जशी भाजी थंड होत जाते तसं तसं आणखीन हा सांडगा जो आहे तो पाणी शोषून घेतो, त्यामुळे आणखीन भाजी आपली दाट होते. तर त्यासाठी पाण्याचा वापर जो आहे तो आपल्या आवश्यकतेनुसार आणि व्यवस्थित असा करा. पण भाजी दाटसर होते, त्यामुळे फक्त मी तुम्हाला सांगितलं इथे की लगेच खायची असेल तर एवढी ग्रेव्ही ठेवा आणि जरा वेळाने खायची असेल तर आणखीन थोडीशी पातळ ग्रेव्ही करा. तर चला आता आपली भाजी इथे वाढूनही तयार आहे. पाहू शकता मस्त रंग आलेला आहे, छान दाटसरपणा आलेला आहे. कुठलंही काही वेगळी प्रोसेस किंवा कुठले वेगळे मसाले वापरायची गरज लागत नाही. रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की करा, आवडली असेल तर सबस्क्राईब.